बौद्धजन सेवा संघ भोरव व बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक चौतीस यांच्या संयुक्त विद्यमाने भव्यदिव्य बुद्ध विहाराची स्थापना करून श्रीवस्ती बुद्ध विहारात वर्षावास कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. बौद्ध समाजातील तीनशे लोकांच्या वस्तीत उपासक उपासिका यांनी सत्तर लाख रुपये खर्च करून विहाराची निर्मिती केली. गावचे सरपंच अनंत तांबे, संजीवन तांबे, बाळाराम साळवी, विकास साळवे, मकरंद साळवी, रामू साळवी व स्थानिक बौद्ध उपासक यांचे योगदान होते. सदर प्रसंगी संजय वाकळे यांनी भीमगीत गायले. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रेम तांबे यांनी केले. तसेच या कार्यक्रमात दानदायक अश्विनी साळुंके या होत्या, तर धनराज शिराळ व बाळू रणदिवे आदी मान्यवर यावेळी उपस्थित.
मी आनंद मस्के. आपण आज या बोराव गावामध्ये आलेलो आहोत की जे महाडमध्ये प्रसिद्ध असणारं असं गाव, ते बौद्धजन पंचायत समिती शाखा चौतीस, बौद्धजन सेवा संघ बोराव आणि रमाई महिला मंडळ यांच्या वतीनं एक आदर्श असं एक बुद्धविहार की ज्या बुद्धविहाराचं नाव श्रीवास्ती आहे, श्रीवास्ती आणि या श्रावस्ती बुद्धविहारामध्ये एक छोटंसं गाव आहे आणि अशा गावामध्ये ही जी सर्व मान्यवर मंडळी आहे यांनी अतिशय परिश्रम घेऊन जवळजवळ सत्तर लाखापर्यंत जे हे विहाराचं कोटेशन आहे, एका गावामध्ये एक ऐतिहासिक असं विहार की जे वक्ता म्हणून मी अनेक गावांमध्ये प्रवचनाला गेलेलो आहे धम्मदेशनासाठी, परंतु एक आदर्श आणि आगळं वेगळं असं जे विहार आहे की मुंबईसारख्या प्रस्थापित ठिकाणी सुद्धा इतकं उत्कृष्ट असं की जे परिपूर्ण असं सर्व सर्वांगाने असं हे विहार आहे. आणि बऱ्याच ठिकाणी मी पाहिलेलं आहे की भगवान बुद्धाची अनेक विहारांना बुद्धमूर्ती मिळत नाही, परंतु या ठिकाणी भगवान बुद्धाच्या दोन मूर्ती उपलब्ध केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये अजून दुसरी उपलब्ध मूर्ती करणारे बरेच मान्यवर मंडळी आहेत. तर मला वाटतं की अशा या आदर्श विहाराचा मीडियाच्या मार्फत अनेक गावांनी आदर्श घेऊन अशा पद्धतीची विहार निर्माण केली पाहिजेत. या विहारामध्ये अनेकांचं सगळ्यांचं मोठं योगदान जरी असलं तरी या गावचे माजी सरपंच अनंत तांबे सर यांना मला वाटतं की हे विहार कशा पद्धतीने आपण निर्माण केलं.
आमचे गावामध्ये छोटा असल्याकारणानं आमचे मामा विठ्ठल पवार हे मुंबईचे सेक्रेटरी आहेत. त्यांनी एकोणीसशे एकाहत्तर बहात्तरला ह्या नवीन विहार बांधायची कल्पना त्यांनी केलेली होती आणि त्या टायमाला ही जागा त्यांनी आमचे चुलते संभाजी तांबे यांच्याकडनं खरेदी केली आणि विहारासाठी ही जागा उपलब्ध केली. तर त्या टायमाला ती अल्पशा व्यवहारामध्ये भेटली, पण आज ती जागा लाखोच्या रुपयाची जागा त्या आम्हाला त्यांनी पवारांच्या माध्यमातून दिलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही या गावामध्ये जेव्हा वावरत आहोत प्रतिनिधी म्हणून, त्या टायमाला आम्ही ह्या नवीन विहाराची एक समाज कल्याणाकडून मागणी केली. त्या अवघ्या आम्हाला पाच लाखाचं डोनेशन मिळलं. त्या पाच लाखामध्ये ते काट कसं करून आमच्या हातात साडेतीन लाखच भेटलं. नंतर आम्ही आमच्या सहबळावर एकदा काम चाललं आणि ते स्थगित ठेवणं खरं नाही. हे पवार आमच्या मुंबईमध्ये चांगल्या पद्धतीने काम करत ते तिकडून निधी आमच्या गावाल्यांकडं बाहेरून, आणि आम्ही या ठिकाणी गावाल्यांनी आम्ही प्रत्येकांचा संबंध असेल मग ते आम्हाला खडी मिळण्यासाठी वालूसाठी आमचे विशाल तांबे तेव्हा गावाला होते, मुंबईला नव्हते. त्यांचे मेहुणे एक दासगावमध्ये आहेत, त्यांनी बंदरावर काम करत असताना आम्ही जवळजवळ तिकडे तीस चाळीस वाळूच्या गाड्या अशा आल्या. म्हणजे अनेक आम्हाला डोनेशनवाले मिळले ते मटेरियलच्या माध्यमातून. आणि ह्या माध्यमातून जवळजवळ आम्ही काम केलं तर जवळजवळ सत्तर हजाराच्या पुढे काम केलं, सत्तर लाखाच्या पुढे.
सत्तर लाख सत्तर लाख.
त्याच्यानंतर आम्ही काम करताना थोडी अडचण भासली आम्हाला, लादी मारण्याचा प्रश्न उपस्थित झाला. तर लादी मारण्याचा उपस्थित झाल्यानंतर आमच्या विशाल तांबेने, गंगाराम तांबेने मुंबईवरून आम्हाला ही लादी पाठवली. त्याच्यानंतर लादी मारल्यावर जरा बरं दिसायला लागलं, ते म्हटलं ना मी शिलिंग पण करून देतो. हे त्यांच्या माध्यमातून विशाल तांबेचे, गंगाराम तांबे त्यांच्या माध्यमातून ते आम्हाला तेही काम करून मिळालं. असे आम्हाला गती मिळाली. आम्हाला दहा लाखाच्या वरती आम्हाला काही शासकीय निधी मिळाली नाही. आम्ही आमच्या श्रमाने, आमच्या पैशाने हे युवा युवा केले आणि अशा पद्धतीने हे काम केलं. आणि या गावाला जास्त धम्माची गोडी आहे. आमच्या तालुक्यात जरी कुठे कुठे तुम्ही विचारलं की बोराबद्दल, ते बोरा गावाबद्दल ती सगळी माहिती सांगते. क्रांतिकारीसाठी ते गाव पुढे असतं, समाजकार्यासाठी पुढे असतं, समाजाच्या हितासाठी पण हे गाव पुढे असतं. अग्रसर या तालुक्यामध्ये गाव नेमलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आम्ही एकोपाने राहतो आणि असं आम्ही कार्यक्रम, वर्षावास कार्यक्रम आम्ही गेल्या वर्षापासून राबवत आहे.
की अशा अशा मूर्ती पस्तीस मूर्त्या अवेलेबल आहेत, कोणाला पाहिजे तर तुम्ही तर बुक सर्व करता. मग त्याचा आम्ही फोन लावला आणि सहजासहजी उपलब्ध होणार नव्हत्या, सहजासहजी उपलब्ध होणार नव्हत्या, पण आम्ही सांगितलं आमचा क्रांतिभूमीचा तालुका आहे महाड. जेव्हा महाड सांगितलं ना, क्रांतिभूमी सांगितलं, अरे म्हटलं मग आम्ही तुम्हाला देऊ शकता, पण तुम्ही दहा मिनिटात बुक करा, दहा हजार रुपये तुम्ही पाठवा, तुमची बुक होणार. आम्ही दहा मिनिटात त्यांना ऑनलाईन दहा हजार पाठवले, आमची मूर्ती बुक झाली. आणि मग उरलेले उर्वरित सत्तर हजार मी एक दोन दिवसात करून यांना पाठवून ती मूर्ती ते घेऊन आले. विशाल तांबे आणायला गेला होता, ती विशाल तांबे नागपूरवरनं ही मूर्ती गाडीने इथे घेऊन आला कार्यक्रम.
सरली डोंगर झाडी हाक तुझो मान गाडी रे गाडीवान दादा, ए गाडीवान दादा पुढे माझी भीमवाडी रे गाडीवान दादा पुढे माझी भीमवाडी. सरली डोंगर झाडी तिथेच थांबवावे गाडी रे गाडीवान दादा, ए गाडीवान दादा पुढे माझी भीमवाडी रे गाडीवान दादा पुढे माझी भीमवाडी. दिसते पिंपळा समोर, आ दिसते पिंपळा समोर, ते बुद्धाचं विहार, ते बुद्धाचं विहार. जमली जमली हाक तुझो मान गाडी रे गाडीवान दादा, ए गाडीवान दादा पुढे माझी भीमवाडी रे गाडीवान दादा पुढे माझी भीमवाडी. जय भीम.